श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सेवेचा सत्य अनुभव. जळगाव येथील प्रतापनगरमध्ये एक स्वामींचे केंद्र आहे. या स्वामी महाराजांच्या केंद्रात एके दिवशी माझे मित्र गेले होते आणि त्या ठिकाणी त्यांनी स्वामी महाराजांचं दर्शन घेतले. घरी निघताना त्यांच्या मनामध्ये विचार आला की आपण घरी नेण्यासाठी स्वामी महाराजांची मूर्ती एक घरी घेऊन जाऊया का? आणि त्यापैकी एकाने महाराजांची पितळी मूर्ती दुकानामधून खेव घरी खरेदी घे केली आणि ती घरी घेऊन आल्यावर देवघरामध्ये स्थापन केली. परंतु स्वामी माऊलींची सेवा कशी करावी हे त्याला ठाऊक नव्हते. दररोज फक्त देवांचा अभिषेक, आंघोळ, टिळा आणि अगरबत्ती तो लावत असे. मग असेच हळूहळू तो कधी कधी केंद्रात देखील जाऊ लागला. परंतु त्या ठिकाणी त्याची कोणाशीही ओळख नसल्याने कोणाला विचारावे ती त्याच्या मनातील दुविधा मनस्थिती होती. एके दिवशी त्याने केंद्राच्या शेजारी एक दुकान होते, त्या ठिकाणी त्याने नजर टाकली. त्या ठिकाणी अनेक ग्रंथांमध्ये त्याला नित्यसेवेचे पुस्तक दिसले. हे पुस्तक त्याने विकत घेतले. त्यातील आरती, कालभैरव अष्टक तो दररोज म्हणू लागला. आणि अशातच एक स्वामी भक्त त्याच्या घरी आले. त्या व्यक्तीला देखील स्वामींविषयी संपूर्ण गोष्टीचे ज्ञान होते असे नव्हते. त्यांनी मला असे सांगितले की तुम्ही मूर्ती घरी का आणली? मूर्तीचे नियम खूप कठीण असतात. मूर्तीऐवजी तुम्ही एखादी स्वामी प्रतिमा आणायला हवी होती, अशी ती व्यक्ती माझ्या मित्राला म्हणाली. तुम्ही लवकरात लवकर या मूर्तीचे विसर्जन करा, असे त्या व्यक्तीने माझ्या मित्रास म्हणाले. एकतर ही मूर्ती नेऊन देवळामध्ये ठेवा किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा. तर तो आणि त्याचे कुटुंब विचारात पडले की याच्यावर काय करावे आणि पुन्हा त्याचे पाय केंद्राकडे वळले. परंतु आता आपल्याला या ठिकाणी कोणाशी तरी बोलावेच लागेल असा त्याने विचार केला. त्या दिवशी नेमका गुरुवार होता आणि केंद्रामध्ये स्वामी भक्तांसाठी प्रश्न उत्तरे होती. केंद्रात असणाऱ्या एका सेवेकरी दादाला त्याने त्याच्या मनातील संपूर्ण समस्या सांगितली. त्या ठिकाणी ते म्हटले की आपण आपल्या बापाला कधी घराच्या बाहेर काढतो का? नाही ना? मग तुम्ही का मूर्ती न ठेवण्याचा विचार करता? तुम्ही दररोज स्वामींना रोज अगरबत्ती लावत असालच, मग बस स्वामी महाराजांना ही सेवा देखील पुरेशी आहे. स्वतः स्वामी महाराजांना तुमच्या घरी येण्याची इच्छा असल्यावर तिथे तुमचं आमचं दुसऱ्यांचं काय चालणार? हे सर्व काही घडत आहे ते स्वामींच्या इच्छेने घडत आहे. तेव्हा निवांत राहा, स्वामींच्या सेवेत रममाण राहा. त्या दिवसापासून स्वामी महाराज त्यांच्याकडून आणि त्यांच्या परिवाराकडून हळूहळू सेवा करून घेऊ लागले. त्यामध्ये श्रीसुक्त, पुरुषसुक्त, तारक मंत्र, कालभैरव अष्टक आणि स्वामी मंत्र अशी कित्येक सेवा आमच्या हातून स्वामी आपोआप करून घेऊ लागले.
न चुकता त्यांच्या हातून अशी सेवा घडत गेली आणि दर गुरुवारी केंद्रात जाण्याची ओढ लागली. परंतु अचानक सर्व व्यवस्थित चालू असताना त्याच्या कुटुंबावर एक संकट आले आणि इथून पुढं त्यांची खरी परीक्षा सुरू झाली. सर्वीकडे कोरोना व्हायरस या आजाराने थैमान घातले होते. त्याच्यातच त्याच्या आईची तब्येत बिघडली आणि डॉक्टरांनी त्यांना कोरोना टेस्ट करायला सांगितले. रिपोर्ट्स नॉर्मल येण्यासाठी स्वामींची अधिकाधिक सेवा कशी करावी हे स्वामी सेवेकरींकडून त्यांनी जाणून घेतले. त्यांच्याकडून हे कळाले की ही सेवा केल्यामुळे रिपोर्ट्स नॉर्मल येतील. परंतु झाले उलटेच. आईचा रिपोर्ट हा पॉझिटिव्ह आला. शंका आणि संशय हे श्रद्धेच्या मार्गातील सर्वात मोठे अडथळे आहेत. रिपोर्ट असा आल्याने त्याच्या मनामध्ये शंका निर्माण झाली आणि त्याच्या मनामध्ये स्वामींविषयी असणारी श्रद्धा ही जवळजवळ उडाली. आईचा रिपोर्ट हा पॉझिटिव्ह आल्याने त्याच्या कुटुंबाला सर्वांना टेस्ट करण्यास सांगितले. पुन्हा त्यांचा रिपोर्ट देखील पॉझिटिव्ह न येता निगेटिव्ह यावा म्हणून त्याच्या लहान मुलासह सर्व क्वारंटाईन सेंटर येथे स्वामी माऊलीची उपासना करू लागले. पुन्हा त्याच्यासह त्याच्या पूर्ण परिवाराचा रिपोर्ट देखील पॉझिटिव्ह आला. आता यापुढे स्वामी सेवा करायची नाही असा त्याच्या मनात विचार आला. त्याने मनात असे ठरवले. परंतु याच्या मागे देखील स्वामींची लीला असेल हे आपल्यासारख्या सामान्य माणसांना कळत नाही. आणि त्या ठिकाणी त्याला स्वामींची प्रचंड चीड येऊ लागली. प्रसंगी तो स्वामींबद्दल अपशब्द बोलू लागला. परंतु अनेकांना खूप त्रास झाला. अनेक जण या आजाराने दगावले. परंतु त्याच्या फॅमिलीला, परिवाराला कोणताही त्रास झाला नाही आणि सुखरूप सात दिवसांनी त्यांना त्याच्या घरी सोडले गेले. स्वामी माऊली नेहमी आपल्या भक्ताला घरी सुखरूप आणतात, परंतु आपल्या मनामध्ये स्वामींविषयी श्रद्धा असावी लागते हे त्याच्यानंतर लक्षात आले आणि त्याने पुन्हा नव्याने स्वामी सेवा सुरू केली. हळूहळू स्वामी महाराज त्याच्या हातून ही सेवा करू घे करून घेऊ लागले आणि रोज स्वामी चरित्र क्रमशः तीन अध्याय आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ हा जप तो करू लागला आणि त्याला स्वामींचा खूप छान अनुभव येऊ लागला. त्याचबरोबर आणखीन एक विचित्र घटना ही त्याच्यासोबत घडली, ती म्हणजे त्याच्या सात वर्षाच्या मुलीने ही त्या मुलीच्या हातून डोक्याला लावण्याची पिन गिळली गेली आणि त्या मुलीने तिचे वडील तिला रागावतील म्हणून न सांगता पाणी पिले आणि काही वेळाने तिने घरातल्यांना सांगितले. घरातल्यांना ते ऐकून थोडा धक्का बसला, परंतु त्या मुलीला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही, कारण त्याच्या घरातील सर्वांनी स्वामींवरती भार सोडून मोकळे झालेले होते. त्याचबरोबर त्या मुलीची देखील स्वामी महाराजांवरती अफाट श्रद्धा असल्या कारणाने तिने पुन्हा स्वामींना आम्हाला न सांगता स्वामींसमोर निवेदन ठेवलं आणि तिने तिच्या बाबांना गुरुवारी कामावरून येताना स्वामी महाराजांसाठी पेढे आणि हार घेऊन या असे सांगितले आणि ती म्हणाली, मी स्वामींना सर्व काही सांगितले आहे, मला कुठलाही त्रास होऊ देऊ नका.
असे मुलीने सांगितल्याप्रमाणे तिच्या बाबांनी हार आणि पेढे घेऊन आले आणि ती मुलगी देखील खूप आनंदी झाली. स्वामींना प्रसाद म्हणून स्वामींपुढे पेढे ठेवले, स्वामींना हार घातला. परंतु अशा वेळेस देखील त्यांच्या मनामध्ये एक शंकेची पाल चुकचुकत होती की लहान मुलगी आहे आणि ह्या मुलीने पिन गिळालेली आहे, तर तिला नक्कीच आपण डॉक्टरांकडे नेले नेले पाहिजे.